मी नेवासा तालुक्यातला दरोडे आहे, भाऊसाहेब दरोडे. तर मी गेल्या वर्षी बराचसा माल म्हणजे जवळ 95% माल जवळजवळ मी 2000 कॅरेट या नाशिक मार्केटला विकला आहे.
वेगळी घेतली ती.
मला रेट बी चांगला भेटला आहे आणि मालाची ग्रेडिंग वगैरे सगळ्या गोष्टी व्यवस्थित आहे. पण जे पुण्यामध्ये जे माल जे जातोय बुवा, जे मॉलचे गिरेक आहे ते जे 200-300चे रेट भेटते आणि तिथं टॉप क्वालिटीचा माल आहे, ते जर गिरेक जर इथं आलं तर मला असं वाटतं की आणखीन मी जर आवक वाढवली आणि आवक वाढून बी शेतकरी सुद्धा जास्त इन्व्हॉल्व होते असं मला वाटतं.
बरोबर आहे, चांगला प्रश्न विचारला. आमचा त्या पद्धतीने आता प्रयत्न चालू आहे. शेजारी जर आपण पाहिलं तर A1 floor आपण असा एक एसी मधला मार्केट चालू करतोय आणि ह्या एसीच्या मार्केटची गरज आता नाही पडणार, पण उन्हाळ्यामध्ये तो माल सुकतो त्यावेळेस त्या मालाची क्वालिटी ही दूरपर्यंत चांगली राहिली पाहिजे. त्यासाठी आम्ही हा A1 floor आपण तिथं तयार केलेला आहे. तो उन्हाळ्यामध्ये आपल्याला चांगला कामाला येणार आहे. परंतु पुणे तिथं काहीच उणे नाही.
नाही,
<laughs> पुणे हे पुणेच आहे. आणि मी नेहमी सांगतो की महाराष्ट्रामध्ये कोणतंही मार्केट नाही
माझं म्हणणं आहे पुण्याचे तर उणे नाही, पण नाशिकचे तर बी उणे नाही असं वाटतंय बुवा. कारण आम्ही नाशिकचे चाहते, आम्ही अगोदर आहे ना तुमचे पुण्याचेच गिरेक होत आम्ही
होणार होणार होणार, हा होणार, इथेही होणार. आपण आता बांगलादेशचं ग्राहक, दुबईचं ग्राहक, नेपाळचं ग्राहक, जे टॉप क्वालिटीचे जे ग्राहक आहे इथं आता आपल्याकडं शिरकाव करायला लागले. जे शेता बांधावरून घेत होते ते आता इथे यायला लागले. काल आपल्याकडे 200 रुपये किलोचा माल विकला गेला, 102 ते 200 रुपये, आणि त्याच तोडीस तोड त्यांना रेट आज मिळालेला आहे, काल मिळालेला आहे. 141 रुपयांनी जागा मागितला होता, त्यातनं निवड होणार होती 30-40%, पण काल त्यांना 131 रुपयाचा ॲव्हरेज इथं बसलेला आहे. त्यामुळे असं समजू नका की नाशिकमध्ये ग्राहक नाही, नाशिकमध्ये पण आहे, पण पुण्याची जी तुलना ही माझ्या मते ही कुणीच करू शकत नाही. कारण तिथला ग्राहक मी 2015 साली 800 रुपये किलोनी माल विकलेला मी आडते आहे, पण मी त्याची जाहिरात केली नाही. त्यावेळेस 600नी गेलं तर पेपरबाजी झाली होती. आपल्याकडे 800नी जाऊन सुद्धा आपण पेपरबाजी केली नाही आणि चेहरा बघून आपण कधी माल विकलेला नाहीये. काहीतरी एक कॅरेट विकायचं जास्त, पण आपल्याला ॲव्हरेजवर गेलं पाहिजे. पण तुमची जी समस्या आहे की पुण्यासारखं, कारण आम्ही आता सध्या बालवाडीत आहोत. आमच्या ह्या बालवाडीत ह्या मार्केटमध्ये म्हणजे 2च वर्ष झाले. तुम्ही आता जन्म झाल्या झाल्या बाळाला लगेच पळायला लावसाल किंवा बोलायला लावसाल ते होत नाही, त्याला काळ जातो. तरी पण आमच्यावर तुम्ही एवढं समाधानी आहात. लहान बालक आहे, अजून मोठा झाला तर अजून मोठी कामगिरी करणार आहे. त्यामुळं पुण्याची तुलना जरी करता नाही आली तर पुण्याच्या बरोबरीने जाण्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू की जेणेकरून आपण आमच्यावर विश्वास ठेवून आलेला आहात. हे KD Chaudhari brand, KD Chaudhari brand तुम्ही लक्षात ठेवून तुम्ही जिथं असाल तिथं आमच्याकडे आलेला आहात.
तरी जाऊ.
त्यामुळे अपेक्षा तुमची नक्कीच योग्य आहे आणि भविष्यात आम्ही नक्कीच प्रयत्न करू.
आणि मागच्या वर्षी काय आलं, मी टप्प्याटप्प्याने तुमचे जे व्हिडिओ पाहतोय कंटिन्यू, त्याप्रमाणे मी हार्वेस्टिंग केली. पण मला असा अनुभव आला गेल्या वर्षी का सुरुवातीच्या हार्वेस्टिंगपेक्षा सेकंड हार्वेस्टिंगचे पैसे डबल आहे. म्हणजे हा माझा बेनिफिट आवरेज बी वाढलं, 127 146ची माझी सरासरी पडली, म्हणजे कोणत्या सेकंड हार्वेस्टिंग, त्याच्यामुळे मला तो फायदा
आम्ही हेच सांगतो तुम्हाला की तुम्ही विरळा माल दुसरा टप्पा मागे ठेवा आणि दुसऱ्या टप्प्याला सुद्धा रेट वाढणार आहे, त्याची साईज पण वाढणार आहे. पण ज्यावेळेस आपण ह्याच्यात देतो, जागेवर देतो, तो ऊस तोडणीसारखा माल एकदम तोडून घेऊन जातो, त्याला नाही चालणारा माल रिजेक्शन करतो आणि त्याला जो पाहिजे तोच माल घेऊन जातो. त्यामुळे दुसऱ्या टप्प्यात जरी आला तर रेट वाढून जातात. लोक शेतकऱ्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या टप्प्यात जास्त रेट वाढून मिळाले, ही समाधानाची बाब आहे.
रेट वाढला.
आणि आपण अचूक अंदाज देतो तुम्हाला. ऑगस्ट महिना हा सांगितला होता की रेट वाढीचा आहे, पण सततचा पाऊस आहे, माल ओला येतो तरी एवढे रेट आहेत. पण ज्यावेळेस क्लायमेट क्लिअर होईल त्यामुळे अजून रेट वाढलेला असेल, एवढं नक्कीच असेल. ठीक आहे, अजून तुम्हाला एखाद्या जे आलेले नाही शेतकरी त्यांच्यासाठी काय सांगाल तुम्ही त्या शेतकऱ्यांना?
आता माझं असं म्हणणं आहे हो का बुवा जे शेतकरी आणले तिने माल हा विरळून काढला पाहिजे, कारण माझा गेल्या वर्षी जिवंत अनुभव आहे. कारण मला सेकंड हार्वेस्टिंगला पैसे 190 रुपये किलोपर्यंत इथं माल विकला आणि सुरुवातीला जो माल विकला होता मी तो 80, 90, 100 विकला होता, 110. नंतर हळूहळू मार्केट वाढत गेलं, तर शेवटच्या मालाने मला 103 पट पैसे दिले सेकंड हार्वेस्टिंग. यावर्षी पण माझा माल आहे जवळ 2-1 हजार कॅरेट. मी सध्या तो एक महिना माझी हार्वेस्टिंग नंतर चालू करणार आहे.